नमस्कार, गणगण गणात बोते संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त सुंदर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळुनी, गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळुनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळुनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळुनी. गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळुनी, गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळुनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळुनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळुनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळुनी. धुनी भांडी करताना आठवण येती, भुरळ पाडती ग बाबाची मूर्ती. धुनी भांडी करताना आठवण येती, भुरळ पाडती ग बाबाची मूर्ती. पाया पडता सारे दुःख जाते पळुनी, पाया पडता सारे दुःख जाते पळुनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळुनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळुनी. गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळुनी, गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळुनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळुनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळुनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळुनी. संसारात माझ बाई लागे ना ध्यान, गजानन बाबासाठी झुरत या मन, गजानन बाबासाठी झुरत या मन. संसारात माझ बाई लागे ना ध्यान, गजानन बाबासाठी झुरत या मन. स्वयंपाकाला बसले पदर गेला जळुनी, स्वयंपाकाला बसले पदर गेला जळुनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळुनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळुनी.
गिरणीवाला दादा काय हो बघता वळूनी, गिरणीवाला दादा काय हो बघता वळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी. शेगावाला जाण्याची आशा ही भारी, नाही कधी चुकली बाबा माझी हो फेरी, नाही कधी चुकली बाबा माझी हो फेरी. शेगावाला जाण्याची आशा ही भारी, नाही कधी चुकली बाबा माझी हो फेरी, नाही कधी चुकली बाबा माझी हो फेरी. हे मालीला मीना तुझ्या बाया मिळूनी, हे मामीना लीला तुझ्या बाया मिळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी. गिरणीवाला दादा काय हो बघता वळूनी, गिरणीवाला दादा काय हो बघता वळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी, शेगावाला जायचं मला द्या हो दळूनी, दादा द्या हो दळूनी. धन्यवाद.